डॉक्टर साहेब, किडनी दिल्यानंतर मी अपंग होईल का? डॉक्टर साहेब, किडनी ट्रान्सप्लांटनंतर मी काम करू शकतो का? डॉक्टर साहेब, मला नाही ट्रान्सप्लांट करायचं, खूप काळजी घ्यावी लागते. नमस्कार, मी डॉक्टर अनिरुद्ध शांताराम ढोकरे, केअर रेनेसन्स हॉस्पिटल येथे nephrologist आणि ट्रान्सप्लांट फिजिशियन म्हणून कार्यरत आहे. जाणून घेऊया काही ह्या किडनी ट्रान्सप्लांटमधील बारकावे. तर पूर्ण जगभरामध्ये दहा टक्के लोक साधारणतः एक किडनीवर जगत असतात. एक व्यक्ती आपल्या एका निरोगी किडनीवर आयुष्यभर राहू शकतो. किडनी दिल्यानंतर त्याला असं कुठल्याही प्रकारचं अपंगत्व येत नाही. तो ज्या प्रकारे किडनी ट्रान्सप्लांटच्या अगोदर जे काही कामं करत होता त्यानंतरही तो करू शकतो. किडनी दातासुद्धा आणि किडनी रेसिपियंट किंवा जो किडनी पेशंट आहे ज्याला ट्रान्सप्लांट केला आहे तो सुद्धा. किडनी ट्रान्सप्लांट नंतर काही विशेष काळजी घ्यावी लागत नाही. फक्त आपल्या घरचं जेवण करणे, स्वच्छ पाणी पिणे, जेवणा अगोदर हात धुणे, गर्दीच्या ठिकाणी तोंडाला मास्क लावणे ही एक बारीक काळजी घेणं आवश्यक आहे. धन्यवाद.